अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त प्रशासनाच्या वतीने नियोजन भवन येथे उपजिल्हाधिकारी मेनिका सिंग यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय सरचिटणीस फारूक मटके यांनी अनेक समस्यांचा वाचा फोडत शासनासमोर आक्रमकपणे भूमिका मांडली.
अ, अ, विद्यार्थी संख्या जर बघितली तर दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की आपण पहिली ते सातवी शिक्षण देतो, परंतु त्यांना आपण ग्रामीणमध्ये जर गेलं तर आकडेवारी जर आपण बघितली तर जिल्ह्यामध्ये प्राथमिक शाळा जर शंभर असतील तर माध्यमिक शाळा पाच ते दहाच आहेत मॅडम. मग हे पहिली ते सातवी शिक्षण घेऊन आठवीचे विद्यार्थी कुठं जायचं हा प्रश्न आहे पालकांसमोर, पहिला प्रश्न. तर तिने सातवीपर्यंत उर्दूमध्ये शिक्षण घेऊन आठवीमध्ये तिने मराठी माध्यमाचे शिक्षण घ्यायचं का, हा पहिला मुद्दा आहे. आम्ही लास्ट वेळेस मला वाटतंय वर्षा गायकवाड मॅडम असताना आम्ही म-, मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून क-, मंत्रालयामध्ये एक प्रस्ताव दिला होता, ज्या शाळा पहिली ते सातवी आहेत उर्दू माध्यमाचे किंवा केंद्रस्तर किंवा तालुका स्तरावर किमान एक पाच शाळांची त्यांनी माध्यमिक शाळांची निर्मिती करावी असा आमचा मुद्दा होता. कारण काय आपण आज बघितलं तर पहिली ते सातवी आपण शिक्षण घेतो, जेव्हा आर टी ओ ऑफिसला जर आपण लायसन काढण्यासाठी जर जातो ती किमान आठवीचं शिक्षण पाहिजे त्यांना. तर असं कुठंच नाही मॅडम. तुम्ही जिल्ह्याचा तुम्ही आढावा घ्या, प्राथमिक शाळा किती आहेत, माध्यमिक शाळा किती आहेत, रेशो मेन असा आहे मुद्दा. अल्पसंख्याक समाज मुस्लिम समाजाचे विद्यार्थी कमी व्हायला लागलेत विद्यार्थी संख्या, तर त्यांचा असा डोक्यात बसलेला आहे की पहिली ते सातवीपर्यंत शाळा शिकल्यानंतर पुढे शाळाच नाही ना, ते तिने जायचं कुठं, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. हा जो मुद्दा आहे ना मॅडम, अल्पसंख्याक समाजासाठी प्रगतीसाठी हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आम्ही शासनाच्या माध्यमातून हा मुद्दा आता आम्ही मागच्या पाच वर्षापासून आम्ही भांडतोय, परंतु मध-, मधल्या काळामध्ये कोरोनामुळे आम्ही तो मुद्दा जरा पेंडिंगमध्ये पडलेला आहे. परंतु आता परत शासनाकडे आम्ही परत ती मागणी करणार आहे. मा-, तुम्ही खाजगी शाळांना मान्यता द्या, हे द्या, आम्ही ते मागणी करत नाही. जे शासकीय शाळा आहेत पहिली ते सातवी, जिथं किमान पन्नासचं पट आहे, आता पाचवी सातवी अनेक विस्तारित असतील, साहेब पण आहेत आमचे कादर शेख साहेब, तुम्ही बघितलं ना मॅडम, चांगले चांगले शाळा आहेत जिल्हा परिषदचे आणि ते शिक्षकांना एवढं कष्ट घ्यायला लागले. एक माध्यमिकची शाळा झाली मॅडम, तुम्हाला सांगतो, मला वाटतं करमाळा तालुक्यामध्ये एक शाळा आहे मॅडम जि-, जिल्हा परिषदची. तुम्हाला सांगतो, ते एक आमचे मित्र होते, ते शिक्षक, आता वाटलं त्यांनी रिटायरमेंट झाले, अखलाक शेख कोणी तर होते, त्यांनी एवढं, अं, गणपतराव साहेबांचे, गणपतराव देशमुख साहेबांच्या माध्यमातून अक्षरशः शासनापर्यंत भांडून त्यांनी आठवीची मान्यता घेतलेली मॅडम. आणि दुर्दैव असा आहे, तो मान्यता तुम्हाला सांगितले त्यांनी शासनाने दिलेला आहे, परंतु तिथं शिक्षक नाही मॅडम आजची घडीला. काय?